राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
पण पुणेकरांना या आकडेवारीत गुंतवून न ठेवता पुणेकरांची ताण भागवण्यासाठी सरकारने काय उपाययोजना केल्या ह्याचं खुलासा आम्हाला करावा. आणि ज्या चोवीस बाय सात योजनेमध्ये जो वेळ लागतो, ज्याच्यामुळं पुणेकरांना पेठांमध्ये पाणी मिळत नाही, आज पावसाळा दिवस असून सुद्धा पुणे शहरामध्ये पे-, पा-, पाण्याची पाणी मिळत नाही आणि नागरिक त्याच्यापासून पाणी वंचित राहतात, याचा खुलासा सरकारने करावा.
आता पुण्याचं जर आपण बघितलं तर पुण्याची स्थिती युनिक आहे. पुण्यामध्ये मंजूर पाणी किती आहे, तरतूद किती आहे? तरतूद पाण्याची जी काही केली होती पुण्याच्या पिण्याच्या पाण्याकरता ती होती अकरा पॉईंट टी एम साठ टी एम सी. तरतुदीच्या अगेन्स्ट मंजुरी किती केली तर ती केली आहे चौदा पॉईंट एकसष्ट टी एम सी, म्हणजे तीन टी एम सी तरतुदीपेक्षा जास्त मंजुरी केली आहे. आणि वापर किती आहे? वापर आहे वीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर टी एम सी, म्हणजे मंजुरीपेक्षा नऊ टी एम सी, म्हणजे जवळजवळ जे जी तरतूद आहे त्या तरतुदीच्या दुप्पट पाणी हे पुणे शहराला त्या ठिकाणी त्याचा वापर होतो. आणि आपण जर बघितलं तर साधारणपणे थंब रूल प्रमाणे पुण्याला किती पाणी, आता हे जे तेवीस गावं आपण म्हटले आहेत, पस्तीस गावं म्हटले आहेत, हे सगळे इन्क्लूड करून पुण्याला एकूण पाण्याची उपलब्धता असली पाहिजे बारा पॉईंट ब्याऐंशी टी एम सी. बारा पॉईंट ब्याऐंशी टी एम सीच्या अगेन्स्ट आजच आपण वीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर टी एम सी पाणी वापरतोय. याचा अर्थ मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गळती आहे, अनअकाउंटेड पाणी आहे, कुठेतरी पाणी मुरतं आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता पुण्यामध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन किंवा समान पाणी वाटप अशा प्रकारची योजना ही आपण हातामध्ये घेतली. ही योजना हातामध्ये घेण्याचं कारण काय?